पण मी मुस पांडुरंगाची शपथ मी मुसलमान नाही. तुमचा गैरसमज दूर करा. मुसलमान कधी कीर्तन करत नाही. ज्याने कीर्तन करत, जो कीर्तन करतो तो मुसलमान होऊ शकत नाही. मुसलमान कोण? ज्याच्या गळ्यामध्ये माळ नाही, ज्याला गोपीचंदनाचा टिळा नाही, जो पंढरपूरचा वारकरी नाही, त्याला जातीवंत मुसलमान. याच्यातले बिनमाळकरी असले मला काय घेणं देणं नाही महाराज. कल्पना. आणि जर तुम्हाला अभिमानच असेल शिवाजी महाराज जय भवानी भरपूर भवानी, छत्रपती शिवरायांचा तुम्ही गौरव करता महाराज, प्रदर्शन नको. कल्पना करा, शिवाजी महाराज सारखा राजा या जगामध्ये कोणता होणार नाही. अरे इस दुनिया में बढ़कर अरे खुदा का कोई खुदा नहीं. हमारे हजारों राजे पैदा हो गए, लेकिन शिवाजी महाराज सरीखा कोई हुआ. अरे महाराष्ट्र में शिवजी न होता तुम्हारा आवाज, ये महाराष्ट्र में शिवजी न होता तुम्हारा आवाज, तो हम सब हिंदू को पढ़ना पड़ती नमाज. अरे काशी की कला न हो तो मथुरे में मस्जिद होती थी, और एक शिवाजी ने होता तो ये सबकी सुनता होती थी. या महाराष्ट्रामध्ये तुम्ही जन्माला नसताना जिजाऊ, आमच्या माता भगिनीच्या कपाळात राहिलं नसतं कुंकू. हे जय जिजाऊ, जय शिवाजी महाराज. हा बेबी फार मोठा शिवचरित्र का रे? माझ्याकडून काही काही महाराज लोक अभंग लिहून घेतात महाराज. उठाला ढाला. जगद्गुरु महाराज. रात्रीच माझं कारण खोपोलीला झालं महाराज. शरण शरण हनुमंता तुम्हालो रामदूता, काय भक्तीच्या त्या वाटा मज दावया सुभटा. अरे धन्य जिजाऊचे कुशी वीर जन्मले छत्रपती, केले धर्माचे रक्षण नित्य संताचे पूजन. सत्तेसाठी प्राण दिले, अरे भगवे निशान लाविले, केले धर्माचे रक्षण नित्य संताचे पूजन. ऐसा पुत्र पोटी व्हावा, ऐसा पुत्र पोटी व्हावा, अरे समर्थ मने करी सेवा, केले धर्माचे रक्षण नित्य संताचे पूजन. विठ्ठल.
आमदाराने ठेवलं, तो शिवाजी शिवसेनेचा आमदार होता, त्यांनी कीर्तन ठेवलं माझं. तिथं एक शरीफ नावाचा मौलाना होता, त्यांनी माझं कीर्तन ऐकलं. बोले बाबाजी आप तो शिवाजी महाराज पे बहुत अच्छी बात करते हैं, लेकिन एक तुम्हारी गलत फैमिली है, तुमने शिवाजी को भगवान बना दिया. शिवाजी महाराज महापुरुष है, राजा है, वो भगवान थोड़ी हो सकता है. तुमने डायरेक्ट बोले भगवान शंकर का अवतार है, कहा लिखा है? वो इंसान है जो मां के पेट में से पैदा होता उसको महापुरुष कहो, और जो मां नहीं बाप नहीं उसको खुदा मानो. हम नहीं मानते शिवाजी महाराज को. नको मानो बाबा, तुझ्या मानणार थोडी नाही मानते बोले, नको मानो. मग मी त्याच्या भा-, त्याच्या भा-, भाषेत उत्तर दिलं. हो, काय म्हटलं मी? हो, अरे हिंदू धर्म तो पवित्र है, अधर्म इंसान क्या जाने, जो हिंदुस्तान की औलाद नहीं वो छत्रपति को क्या माने. अरे शिवाजी महाराज या महाराष्ट्रामध्ये जर जन्माला आले नसते तर आपल्याला हिंदू धर्माची महती कळाली नसती महाराज. अरे शिवाजी महाराजचे फोटो हिंदू तो सोडा, पण मुसलमानाचे देखील घरामध्ये पाहिजे असा इमानदार राजा या महाराष्ट्रामध्ये लाभणार नाही महाराज. काय तुम्हाला सांगावं? हो, अरे छत्रपती शिवाजी महाराज, हो, अरे छत्रपती शिवाजी महाराज, अरे ही हिंदूची शान आहे, महाराष्ट्र भूमी भारताची शान आहे, महाराष्ट्र भूमी भारताची शान आहे, महाराष्ट्र भूमी भारताची शान आहे,
महाराष्ट्र भूमी भारताची शान आहे, महाराष्ट्र भूमी भारताची शान आहे.
जन्माले संत साधू मुनी, धन्य धन्य आमची महाराष्ट्र भूमी. कार्यक्रमाच्या अगोदर दोन शब्द महत्वाचे सांगायचे म्हणजे असे, माझ्याच जिल्ह्यामध्ये जेथे मी राहतो संभाजीनगर जिल्हा, आणि खूप दिवसाच्या नंतर हे जय भवानी नगरच्या लोकांना माझी आठवण झाली. बहुत दिनों के बाद आई साजन तेरी याद. आणि देवाची शपथ मी संभाजीनगरमध्ये कीर्तन करत नाही, पण शिवप्रेमी छत्रपती शिवरायांची प्रेमी मंडळी कारण तीन दिवसापासून सारखे फोन येतात, बाबा कसंही करा पण आम्हाला तारीख द्या. त्या ठिकाणी इथे असं वळवळ झालेली आहे, बाहेरचे घुसखोर लोक आले आणि त्यांनी स्थानिक कीर्तनकाराला हाकलून दिलं. म्हणून लक्षात ठेवा, आमचे तरुण तडफदार युवा कीर्तनकार रामायणाचार्य भागवताचार्य सुनील महाराज यांच्या मार्गदर्शनाने, आणि त्यांनीही मला फोन केला, बाबा कसंही करा दुसऱ्याकडे तारीख देऊ नका पण आमच्या या, या ठिकाणी द्या, कारण जिथं पिकत तिथे इकत नसतं, त्याची किंमत मोठ्याला असते महाराज, कल्पना करा. आणि शिवाजी महाराजचा मी फार मोठा भक्त आहे, आनंद वाटला. जन्मोत्सव जयंती निमित्त छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आणि जगद्गुरु तुकोबारायांचा गाथा त्या ठिकाणी बीज, जगद्गुरु तुकोबारायांचं चरित्र आपण जे ऐकतात महाराज, हे आगळा वेगळा कार्यक्रम आहे. मला वाटतं दहा पंधरा वीस पंचवीस लोक कीर्तन ऐकायला आले असतील, काही पाहायला आले, काही ऐकायला आले, काही म्हणजे लई दिवसापासून नाही पाहिलं, लांबून लांबून का असत नाही पण बघा, है की नाही. कीर्तनाची आई शिकत अशी पण मुसलमान कसा आहे लांबून तरी पहा. अरे जय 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 बोलो हनुमान की, जय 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 बाबा राम नाम की, जय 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 बोलो हनुमान की, जय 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 हनुमान की, नारायण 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 नारायण, जय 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 बोलो हनुमान की, जय जय बाबा राम नाम की, जय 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 बोलो हनुमान की, जय हनुमान की, जय हनुमान की. अरे धन्य जिजाऊची खुशी, वीर जन्मले छत्रपती, केले धर्माचे रक्षण, नित्य संताचे पूजन. मंडळी, प्राप्त प्रसंगी प्राप्त काली ह्या मंगलमय वातावरणामध्ये भगवान परमात्माच्या दरबारामध्ये कीर्तनरूपी सेवेकरिता निवडलेला अभंग एक आगळे वेगळे संत महाराज, जगद्गुरु तुकोबारांच्या काळातील समकालीन संत, की ज्यांना छत्रपती शिवाजी महाराजांना ज्याने राजनीती सांगितली, एका ब्राह्मणाच्या कुळामध्ये जन्माला आलेले जगद्गुरु असं जिजाऊ आई साहेबांचं वर्णन करणारे आणि छत्रपती महाराजांचा गौरव करणारे असे महान भगवत भक्त सज्जनगड निवासी श्री संत रामदास महाराज यांचा चार चरणाचा अति महत्वाचा अभंग सेवेकरिता निवडलेला आहे. बऱ्याच टाळकराच्या पाठात नसलेला, तुकोबाराच्या गाथ्यातही नसलेला. तू म्हणतो ताजुद्दीन बाबा हा जगद्गुरु तुकोबारायांच्या गाथ्यातला नाही, पाठातला, मग तुमच्या माथ्यातला आहे का? अशातला आहे भाग नाही महाराज. रामदास स्वामीनं या जगामध्ये तीन ग्रंथ लिहिले महाराज, कारण त्यांचं आजोळ आणि माझं गाव एकच आहे. कल्पना करा. काही लोक मध्ये तुकोबारायांचा अभंग नाही घेतला, काही कीर्तनकारानं माझ्यावरती बहिष्कार आणला की त्या बामणाचा अभंग कशाला घेतला? तर तुमच्या मराठ्याला तर जन्माल्यापासून म्हसन वाट्यात जाईपर्यंत बामण लागतो. बामणाशिवाय तुमचा विधीच होऊ शकत नाही महाराज. मी अभंग समर्थाचा का निवडला? रामदासाने जिजाऊ माताला धन्यता दिली नसती आणि जगद्गुरु असणारे छत्रपती शिवरायांचं गुणगान गायलं नसतं, तुम्ही त्यांचा अभंग घेतला नसता महाराज. कल्पना करा. हो, ते बामण वेगळे आणि हे ब्राह्मण, बामणाचे दोन वर्ग आहे, बामण वेगळा आणि ब्राह्मण वेगळा. काय म्हटलं मी? बामण वेगळा आणि ब्राह्मण वेगळा. मग बामण कोणाला म्हणावं आणि ब्राह्मण कोणाला म्हणावं? अरे जो जाई संताशी शरणा तो जाणावा ब्राह्मण, तयाचे घेता दर्शन चुकेल जन्म मरण. जो वार करायला मानतो, जो पंढरपूरची वारी करतो, जो साधू संतांचे पाय पडतो तो ब्राह्मण, आणि जे कोणाच्याच पाय पडत नाही तो बामण. विठ्ठल.
सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी, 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 म्हणून विठ्ठली आवडी.
सुकृताची